निफाड तालुक्यातील पिंपळगाव नजीक येथे इंदिरानगरमधील ह्या ज्या महिलांना 2 ते 3 महिन्यापासून पाणी येत नाही आहे, तर सदर आज ह्या महिलांनी पिंपळगाव नजीक ग्रामपंचायत येथे हंडा मोर्चा आणलेला आहे. परंतु ह्या ग्रामपंचायतमध्ये कुठलाही अधिकारी किंवा कुठलाही सरपंच इथं उपस्थित नसल्या कारणाने ह्या महिलांना निराशा पदरी पडत आहेत. आपल्याबरोबर काही महिला आहेत, त्या महिलांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्या जाणून घेऊयात.
आम्ही अर्धा तास झालो येऊन बसलेलो आहे, एक सरपंच नाही, कोणीच नाही आणि आम्हाला 2-2, 3-3 महिने पाणी येत नाही. काम करायला सांगितलं तर ते काम बी करतात नाही. आजूबाजूला सगळ्यांना पाणी येतं, फक्त आमच्या गल्लीला पाणी नाही. ते काय हेच घेत नाही आहे, काहीच ॲक्शनच घेत नाही. आम्ही कवर तर त्रास सहन करायचा, आम्हाला कामे धंदे नाही आहे. आम्ही फक्त येऊन ते विकतचं पाणी घ्यायचं, नाही तर वाद बसायचं रात्रंदिवसाचे, तेवढेच काम आहे का आम्हाला? हां, सगळे हातावरचे इकडं कोणी काय एवढे पैसेवाले नाही ना विकतचं पाणी घ्यायला, पण लोक कवर पाणी घेणार, कवर वाहणार.
2 महिन्यापासून.
मग 2-2, 3-3 महिने आणि असं पण सोडायला लागले ते तर 15 दिवसात एकदा पाणी सोडतात आम्हाला. आणि महिन्याचं बिल 150 रुपये त्यांचंवाला. एवढा बिल कसं काय, एवढा बिल कसं काय देणार तुम्ही? जर हप्त्याला एक टाईम तर सोडा, 4 दिवसाला सोडा पाणी, 4-5 दिवसाला तरी सोडा, 15 दिवसाला 12 दिवसाला पाणी सोडतात ते. यांनी एवढी अति केलेली आहे, किती दिवस झाले तसंच चाललंय. आता तर 2-3 महिने झाले पाणी नाही आलेलं आहे. 4-4 वेळेस लोकांच्या नळांना पाणी येऊन गेलं आणि आम्ही काय केलं, आम्ही सारखं सांगतो त्यांना, आलं का पाणी सोडा, काहीतरी काम करा. नाही, आम्ही करतोय म्हणे काम, आम्ही आता उद्या करतो, आम्ही परवा करतो, आणि काहीच नाही. 2 महिने झाले तेच ऐकतो त्यांचंवालं.
पाणी 14 दिवस बंद असल्यामुळं कमीत कमी 2-3 टाईम आम्ही सोडलं, पण ते पुढं पाणी जात नसेल, काहीतरी त्याच्यात प्रॉब्लेम होता. तर आता काम करून घेतो, एवढ्या 2 दिवसात पाणी सोडतो.
हीच मागणी आहे का त्यांना रेग्युलरपणे नळाला ही पाणी आले पाहिजे, अशीच मागणी ह्या महिला करत आहेत. कॅमेरामन आर्यनसह रवींद्र जाधव, 24/7 News, Nashik.